मिक्स डाळींपासून अगदी वेगळा छान पौष्टिक आणि खमंग असा पोटभरीचा प्रकार आपण करणार आहोत. नमस्कार, स्वागत आहे तुमचं मराठी किचनमध्ये. तर याकरता वेगवेगळ्या ज्या मिक्स डाळी आहेत त्या आपण वापरणार आहोत. भिजवून घ्यायच्या आहेत डाळी. या ठिकाणी अर्धा कप हरभरा डाळ, पाव कप तुरीची डाळ आणि पाव कप मुगाची डाळ अशा तीन डाळी मी घेतल्या आहेत आणि या डाळी ज्या आहेत त्या स्वच्छ धुवून रात्रभर अशा भिजवून घेतल्या. याच्यामध्ये हवं तर तुम्ही थोडीशी चवळी सुद्धा घालू शकता. भिजलेल्या डाळी निथळून मिक्सरच्या भांड्यात काढल्या. याच्यामध्ये अगदी दोन ते तीन पाकळ्या लसूण, अर्धा चमचा जिरे आणि चवीनुसार मीठ घालून गरजेपुरतं अगदी थोडंसं म्हणजे पाव कप पाणी घालून डाळी ज्या आहेत त्या अशा भरड वाटून घ्यायच्या. याच्यामध्ये अधूनमधून अर्धवट डाळी राहिल्या तरी सुद्धा चालतात. याप्रमाणे हे असं जाडसर वाटून एका बाउलमध्ये काढलं. आता याच्यामध्ये छोटा अर्धा चमचा हळद घातलं, थोडंसं हिंग घातलं, एक कांदा बारीक चिरून याच्यामध्ये घातला आहे, तसेच बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि याप्रमाणे सगळं असं मिक्स करून घेतलं. आता केळीची जी पानं असतात त्या पानाचे याप्रमाणे छोटे चौकोनी तुकडे करून घेतले आहे. इडली पात्राच्या एका साच्यावर मावेल एवढ्या छोट्या आकाराचे हे तुकडे आहेत. केळीच्या पानावर थोडंसं तेल लावून घ्यायचं आणि चमच्यानं हे असं थोडंसं पीठ पानावर घेतलं, तेलाचा हात लावून याला असं थापून वड्याप्रमाणे आकार द्यायचा आहे. मध्यभागी याप्रमाणे हे असं होल करून घेतलं. याप्रमाणे सगळ्या केळीच्या पानावर जे आहेत ते असे वडे थापून घेतले आहेत. आता इडलीच्या साच्यावर हे जे वडे आहेत ते असे एकसारखे लावून घ्यायचे. इडली कुकरमध्ये पाणी उकळायला ठेवलं होतं, त्याच्यामध्ये हे स्टँड ठेवलं आणि मग झाकण लावून बारा ते पंधरा मिनिटे मध्यम ते मंद आचेवर वडे जे आहेत ते वाफवून घ्यायचे. वडे वाफवून होत आहेत तोपर्यंत आपण याच्यासोबत खाण्यासाठी जी चटणी आहे ती करून घेऊ. त्याकरता थोडंसं तेल गरम केलं, याच्यामध्ये एक कांदा उभा चिरून घातला आहे. कांदा थोडासा परतून घ्यायचा आणि मग याच्यामध्ये एक मोठा टोमॅटो घातला आहे. कांदा टोमॅटोचा कच्चेपणा जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आणि मग याच्यामध्ये थोडेसे हे असे ओल्या नारळाचे काप घातले आहेत. एक एक साहित्य परतून घ्यायचं आणि मग पुढचं साहित्य घालायचं. आंबटपणासाठी थोडीशी चिंच याच्यामध्ये घातली. त्यानंतर पाव चमचा हळद घातली आहे. आवडीनुसार एक मोठा चमचा काश्मीरी लाल तिखट याच्यामध्ये घातलं, चवीनुसार मीठ घातलं आहे आणि हे सगळं परतून घ्या. गॅस बंद केला आणि मग याच्यामध्ये थोडंसं म्हणजे अर्धा कप पाणी घातलं, थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर शेवटी वरून घालायची. थंड झाल्यानंतर सगळं साहित्य जे आहे ते मिक्सरच्या भांड्यात काढून याची बारीक अशी चटणी वाटून घेतली. तर याप्रमाणे कांदा टोमॅटोची आपली लाल चटणी जी आहे ती तयार झालेली आहे. हे बघा, बारा ते पंधरा मिनिटानंतर वडे असे छान वाफले आहेत. केळीच्या पानापासून हे जे वडे आहेत ते सहज असे निघतात. ते याप्रमाणे काढून घ्यायचे आणि मग पॅनमध्ये किंवा कढईमध्ये दोन टेबलस्पून तेल गरम केलं. तेल चांगलं तापलं की फोडणीसाठी याच्यामध्ये मोहरी घातली, जिरे घातले आहेत, हिंग घातलं, आवडत असेल तर कढीपत्ता देखील घालू शकता. वाफवलेले वडे याच्यामध्ये घालायचे आणि छान असे परतून घ्यायचे. वडे खरपूस भाजले जातील अशा पद्धतीनं छान पसरून ठेवून द्या, म्हणजे मग ते छान असे भाजले जातात. दोन्ही बाजूंनी पलटून हे जे वडे आहेत ते असे भाजून घ्यायचे. वडे छान भाजले, वरून अशी फोडणी लावली की चवीला अतिशय खमंग असे लागतात. तयार केलेल्या लाल चटणी सोबत हे जे वडे आहेत ते तुम्ही खाऊ शकता. वरून बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. हे बघा, मिक्स डाळींचा छान असा वेगळा आणि पौष्टिक असा प्रकार आपला तयार झाला आहे. त्याचप्रमाणे याची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते मला जरूर कळवा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. व्हिडिओची लिंक तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत, नातेवाईकांसोबत जरूर शेअर करा. धन्यवाद.